हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अतिशय वेगळा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी BC party होतात आणि या BC party महिला किंवा पुरुषांच्या दोघांच्याही होतात. तसेच या BC पार्टीमध्ये मस्त नवनवीन गेमसुद्धा खेळण्यात येतात. तर आज आपण BC पार्टीमध्ये खेळण्यात येणारे तीन प्रकारचे गेम पाहणार आहोत आणि हे गेम आपण असे पाहणार आहोत की जे कोणीही सोप्या पद्धतीने आणि सहज खेळू शकेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच शेवटचा गेम तर अतिशय मजेशीर आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कोणता गेम आवडला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपण पहिला गेम बघणार आहे. हा गेम खेळण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे. आपल्याला 8 कप लागणार आहे, पेपर कप, आणि त्यानंतर गोट्या लागणार आहेत. गोट्या तुम्ही कोणत्या पण घेऊ शकता, मार्बल्स घेऊ शकता, चिंचोके घेऊ शकता किंवा कॉईन्स घेऊ शकता, कोणत्या पण गोट्या घेऊ शकता. कुठल्याही गोट्या चालतील यासाठी आपल्याला खेळणारा. आणि आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 1 2 3 4 5 6 असे नंबर या कपवर टाकून ठेवायचे आहे आणि 2 कपवर आउट आउट लिहून ठेवायचं आहे. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला या गेमची सेटिंग करायची आहे. अगदी सोपा गेम आहे हा, कोणीही खेळू शकतो. तसेच या गेमला टाईम लिमिटसुद्धा नाही आहे. सहजच पटकन 1-2 राऊंडमध्येच हा गेम संपून जातो. तसेच हा गेम खेळण्यासाठी येथे मी कॅरमच्या गोट्या घेतलेल्या आहे. तुम्ही कुठल्याही गोट्या घेतल्या तरी चालेल. आणि यासाठी आपल्याला आणखी एक वस्तू म्हणजे डाईस लागणार आहे. चला तर आता आपण हा गेम कसा खेळायचा ते बघूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या गेमची सेटिंग करून घ्यायची आहे. आता आपण हा गेम कसा खेळायचा ते बघूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहिल्या प्लेयरला अशा प्रकारे डाईस घेऊन तो स्क्रोल करायचा आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता डाईसवर 6 अंक आलेले आहेत आणि आपल्याला या गेमसाठी पहिलं घर म्हणजे आउटचं घर सोडून द्यायचं आहे. आणि नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6, 6 आला आपल्या 5 नंबरवर, म्हणजे आपले 6 अंक पडले होते आणि ते 5 नंबरवर आले, म्हणजेच आपल्याला 5 गोट्या उचलून घ्यायच्या आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये मी 5 गोट्या उचलून घेतलेल्या आहेत. नंतर आपल्याला पुन्हा डाईस स्क्रोल करायचा आहे. आता स्क्रोल केल्यानंतर 2 अंक आलेले आहेत. आपण आधी 5वर होतो, नंतर 2 अंक आले, 6 आणि आउटवर आलो. तर आता पहिला प्लेयर आऊट झालेला आहे. तुम्ही बघू शकता आउटवर आल्यामुळे पहिला प्लेयर आऊट झाला आणि पहिल्या प्लेयरला 5 अंक आलेले आहेत. तर ह्या 5 गोट्या आणि हे 5 गोट्या वापिस त्या प्लेटमध्ये टाकून द्यायच्या आणि पहिल्या प्लेयरने त्याचे 5 अंक लक्षात ठेवायचे. अशा प्रकारे आपल्याला हा गेम खेळायचा आहे. अशा प्रकारे पहिला प्लेयर आऊट झालेला आहे. दुसऱ्या प्लेयरलाही अशाच प्रकारे खेळायचा आहे. डाईस हातामध्ये घेऊन तो स्क्रोल करायचा आहे. तुम्ही बघू शकता, स्क्रोल केल्यानंतर यावर 3 अंक आलेले आहे. आउटचे घर सोडून 1 2 3 3वर आपण आलेलो आहे, त्यामुळे 3 गोट्या आपल्याला उचलायच्या आहे. नंतर पुन्हा स्क्रोल करून 3 नंबर आलेले आहेत. 1 2 3 आपण 5वर आलेलो आहोत. तर आपल्याला या ठिकाणी 5 गोट्या उचलायच्या आहेत. 1 2 3 4 5 म्हणजे त्या पहिल्या 3 आणि 5 6 7 8 गोट्या आपल्याकडे झालेल्या आहेत. नंतर आलेले आहेत 2 अंक. 2 अंक आल्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपण 5वर होतो. नंतर 1 2 आता आपण आउटवर आलेलो आहे. म्हणजे दुसरा प्लेयर अशा प्रकारे आउट झालेला आहे आणि दुसऱ्या प्लेयरकडे 8 गोट्या गोळा झालेल्या आहेत. म्हणजे पहिल्या प्लेयरच्या 5 अंक आले होते आणि दुसऱ्या प्लेयरला 8 अंक आलेले आहेत. अशा प्रकारे हा गेम आपल्याला खेळायचा आहे. ज्या प्लेयरला सर्वात जास्त अंक येतील तो प्लेयर या गेमचा विजेता होईल. आणि तसेच या गेमचा आणखी एक नियम आहे, आपल्याला डाईसवर 4 अंक पडण्यापासून सुरुवातीला वाचायचा आहे. कारण तुम्ही बघू शकता आउटचं एक घर सोडल्यानंतर 4 नंबरवर दुसऱ्या साईडने आउटच आहे. जर आपले पहिल्यांदा 4 अंक पडले तर आपण सुरुवातीलाच कोणताही एकही अंक न घेता आउट होऊन जाऊ. अशा प्रकारे हा गेम आहे. खूप छान गेम आहे, सोपा आहे आणि कोणीही खेळू शकतो. चला तर आता आपण दुसऱ्या गेमकडे वळूया. हा गेम खेळण्यासाठी आपल्याला फक्त एक माचीस लागणार आहे. तसेच BCमधील कोणताही सदस्य हा गेम खेळू शकतो आणि सहज खेळू शकतो, इतका सोपा गेम आहे. चला तर हा गेम खेळायचा कसा आणि याचे नियम काय ते बघूया. आपल्याला या गेमसाठी टाईम फिक्स करायचा आहे. एकतर अर्धा मिनिट एकतर 1 मिनिट एवढा टाईम फिक्स करून यातील एक माचीसची काडी घेऊन ती काडी आपल्याला पेटवायची आहे आणि पेटवल्यानंतर ती काडी आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे स्ट्रेट पकडायची आहे, तिरपी किंवा उभी पकडायची नाही. अशी आडवी आपल्याला ही काडी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पकडायची आहे. आणि नंतर माचीस पेटवल्यानंतर आपल्याला ही काडी पूर्ण संपेपर्यंत, पेटल्यानंतर संपेपर्यंत एकतर इंग्लिशमध्ये एकतर मराठीमध्ये नंबरची गिनती करायची आहे. जसं की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, मी येथे माचीसची काडी पेटवून घेत आहे आणि पेटवल्यानंतर लगेच आपल्याला फास्ट 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 असे नंबर काडी संपेपर्यंत म्हणायचे आहे. आणि माचीसची काडी तिरपी किंवा उभी अशी पकडायची नाही, कारण तिरपी पकडली तर ती लवकर संपते आणि आपली गिनती जास्तीत जास्त होत नाही. आणि BCमधील जो सदस्य सर्वात काडी हातात धरून सर्वात जास्त गिनती करेल, समजा एखाद्या सदस्याने 40पर्यंत गिनती केली आणि एखाद्याने 50पर्यंत केली आणि एखाद्याने 60पर्यंत केली, तर सर्वात जास्त म्हणजे 60, सर्वात जास्त गिनती झाली 60वाल्याची, तर तो विनर होईल. अशा प्रकारे हा गेम आहे.
नक्की ट्राय करून बघा. चला तर आता आपण तिसऱ्या गेमकडे आहे आणि कोणीही सहज आणि अगदी सोप्या पद्धतीने हा गेम खेळू शकते. हा गेम खेळण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण आता बघूया. यासाठी आपल्याला एक रुमाल लागणार आहे, 1 रुपयाचे कॉईन्स लागणार आहेत 10 ते 12 आणि रबल. तसेच हा गेम खेळायचा कसा ते आता बघूया. याचा रूल्स असा आहे की आपल्याला यासाठी आधी अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट इतका टाईम सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे अर्धा मिनिट किंवा 1 मिनिटाच्या आत आपल्याला हा गेम खेळायचा आहे. यासाठी आपल्याला अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 1 मिनिटाचा जर टाईम ठरला असेल तर त्या 1 मिनिटाच्या टाईममध्ये असे 1 रुपयाचे नाणे घेऊन त्याला रबरने पॅक करून या रुमालमध्ये टाकायचे आहे. म्हणजेच आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 1 मिनिटाच्या आतमध्ये जो अशा प्रकारे सर्वात जास्तीत जास्त नाणे या रुमालमध्ये पॅक करेल तो या गेमचा विजेता होईल. समजा पहिल्या प्लेयरने जर 5 नाणे 1 मिनिटामध्ये पॅक केली आणि दुसऱ्या प्लेयरने जर 7 नाणे केले आणि तिसऱ्याने जर 10 नाणे पॅक केले तर म्हणजे सर्वात जास्तीत जास्त जो नाणे पॅक करेल तो या गेमचा विजेता होईल. समजा मग 10 ज्याने एका मिनिटामध्ये 10 नाणी या रुमालमध्ये पॅक केली तो या गेमचा विजेता होईल. अशा प्रकारे हा गेम आहे, अगदी सोपा आहे, मस्त मजेशीर आहे आणि लवकर होणारा पण आहे. तर नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपण मस्त मजेशीर असे 3 गेम या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे आणि अगदी सोपे गेम बघितलेले आहे, कोणीही खेळू शकेल असे गेम बघितलेले आहेत. तुम्ही पण हे गेम आपल्या BC पार्टीमध्ये खेळून एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला भेट नक्की द्या, कारण मी अशाच प्रकारचे बरेच व्हिडिओ, उपयोगी असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. चॅनलला भेट देऊन चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.